नमस्कार मित्रांनो, आज सप्तमी आहे.
बस.
आ
पायतानी एक दिले तुला, तू म्हणते तीन दिले.
अच्छा, असू दे. आज सप्तमी आहेत आणि आता बघा, मी आपल्या पूजेसाठी इकडे आले होते. माझं चहा पाणी आवरलेलं आहे आणि सकाळचे 10:30 वाजलेत. आता आम्ही देवळात निघालो. थोडं पावसाचं म्हटलं हा सडाका जाऊन द्यावा आणि मग देवळात जावा. मित्रांनो, आता मी अडकून बसले, आपल्याला घरी जाता येत नाही. आता मला सकाळी ह्यांचा फोन आलेला, पाणी ब्रिजच्या वरनं चालले, 50-50 फूट असं खचलेले आहेत ब्रिजच्या दोन्ही साईडला बुरुज ते ब्रिजचे असतात ते खचलेले आहेत. मला म्हणाले येऊ नको. म्हटलं काय करावं बाबा, येऊ नको म्हटल्यावर. मला म्हणाले 5-6 दिवस येऊ नको अजून. आणि मला फार कसं तरी वाटतं आता 5-6 दिवस आपल्या ब्रुनो टायगर आहे, कारण का माहिती आहे का, थोडं आपण तिथं अन्न तरी करून घातलं त्यांना तरी जरा फरक पडतो ना. त्यांनी ते स्वतः करून खातात आणि आपल्या <clears throat> ब्रुनोचा आणि हे लोक कसं आहे, यांना भाकरीशिवाय जमत नाही. आणि एखाद वेळेस यांना कंटाळा आला समजा, थोडंसं भात केला करून खाल्लं, उपीट करून खाल्लं, असं जमतं. पण ते ब्रुनो ह्याच्यासाठी ना भाकरीची व्यवस्था आहे, त्याच्यामुळं मला असं म्हणजे तगमग होत आहे. आपल्या ब्रुनोला चपाती आवडत नाही आहे. <laughs> खूप यांच्या हे आहेत. आणि मी म्हटलं व्हिडिओ कॉल करून दाखवा, तर मला असं वाटतं मी कधी जाते आणि माझ्या त्या लेकरांना असं उचलून घेते, असं झालं आहे मला. <clears throat> काय करू पहा मित्रांनो, मी कशी अडकून पडले. येताना मला रस्त्यात त्रास झाला, 6-7 तास मला अगदी बसावं लागले. सकाळी दुपारी 1 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मी तिथे बसले स्टँडवर, तेव्हा कुठे मी आले. आणि आता इथे ते म्हणतात घरीच बस, घरच सोडू नको. एसटीने तर मी कधीच जाणार नाही, भले काही असो. एसटीचा प्रवास मी एवढा लांबचा करत नाही, कारण का मला बस लागते, म्हणून मी एसटीचा प्रवास करत नाही आहे. आणि मला ट्रेनचा प्रवास फार आवडतो, भले रिझर्वेशनचं थोडंसं वेटिंगला असेल ना तरी पण मला जायला आवडतं. आपण निदान त्या डब्यामध्ये तर जाऊ शकतो, TC आपल्याला कुठे ना कुठे जागा देतो. पण एसटीने नको रे बाबा, एसटीने आम्हाला फार त्रास होतो. एसट्या पण लागतात मला, मळमळ होते. किती चांगली एकदा त्यांनी आम्हाला एसीच्या एसटीमध्ये आणलं होतं. ते म्हणाले चला तुम्हाला एसीच्या बसमध्ये घेऊन जातो, बघू कशी उलटी होत. तरीही आम्हाला आमची अपदा व्हायची ती झाली. म्हणून मला एसटीचं नको वाटतं, ट्रेनचं बरं आहे आपलं. आपल्याला खूप काही सुविधा मिळतात हो, महिलांसाठी ट्रेनच बरी आहे. मग आता ट्रेननी पण काय, तो आपला करमाळ्याचा रस्ता बरा, ब्रिज आहे पुढे, तो त्याच्यावरती पाणी आहे आणि मध्यंतरी पण काही सांगता येत नाही. म्हणून पहा मी आता कशी अडकून बसले. आता <laughs> सांगा तुम्ही काय करू. जादू असं वाटतं काहीतरी जादू असावं आणि इथून गायब होऊन मिस्टर इंडियासारखं आणि तिकडे जावं, अशी माझ्याकडे जादू असावं. पण शक्य आहे का हो? हे फक्त कल्पना आणि आपलेच विचार आहेत. चला मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, मी इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.